नमस्कार, मी सुवर्णा, Tanishka Fashion Arts आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. इथे बघा, ह्या म-, मशीनवर हुका बसवलेल्या आहे आणि मशीनवर बसवलेल्या हुकांची फिनिशिंग खूप छान आलेली आहे. त्यासाठी आपण कुठ-, कुठलाही दोरा आणि सुई वापरलेली नाहीये, डायरेक्ट मशीनवरतीच टिपा मारून हुका बसवलेल्या आहे आणि फिनिशिंग पण खूप छान येते. आता चला बघूया की मशीनवरती हुका कशा बसवायच्या आहे. आधी आपली जी हुकपट्टी, अ, हुकाची बाजू आहे ती घ्यायची आहे आणि इथे दोन सरळ दोन दोन इंचाच्या रुंदीला पट्ट्या घ्यायच्या आहे. लांबीला आपल्या, अ, लांबीनुसार पट्टी घ्यायची आहे. खालच्या बाजूने, अ, पाऊण इंच आणि वरच्या बाजूने एक्स्ट्रा पाऊण इंच अंतर सोडायचं व टीप व्यवस्थित त्याच्यावरतून टीप मारून घ्यायची आहे पट्टी ठेवून. आता वरतून दाब टीप पण मारून घ्यायची. इथे मी दाब टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ज्या पाच हुका बसवायच्या आहे त्यांना खुणा करून घ्यायच्या, व्यवस्थित सारख्या अंतरावर खुणा करून घ्यायच्या. आपल्या प्रत्येक हुकाच्या हुकाचं अंतर हे सारखं चालवलं पाहिजे. त्याच्यामुळे इथे बघा मी पाच हुकांचं पाच हुकांना खडूने चॉकने खून करून घेतलेले आहे, खुणा केलेल्या आहे. आता जी दुसरी पट्टी आहे ती वरच्या बाजूने ठेवायची व त्याच्यावरती पण आपल्याला ज्या हुकासाठी आपण खुणा केलेल्या होत्या खडूने त्या व्यवस्थित करून घ्यायच्या. आता आपण जशा खडूने दोन दोन रेषा मारल्या होत्या त्याच्यावर व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, जशा खुणा केलेल्या आहे तशाच. पाच हुका बसवायच्या, त्याच्यामुळे आपण पाच खडूने, अ, पाच खुणा केलेल्या आहे. इथे बघा आता आपले व्यवस्थित टिपा मारून झालेले आहे पट्टीला. इथे बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित टिपा मारून घेतलेले आहे. आता इथे मी हुका घेतलेले आहे. आपल्याला हुकाचं तोंड थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. मी इथे बघा छोट्या स्क्रूड्रायव्हरने पाचही हुकांचे तोंड थोडेसे मोठे मोठे करून घेतलेले आहे. आता इथे बघा ह्या दोन पट्ट्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित ती हुक घालून घ्यायची आहे. आपण जिथे अशा दोन सरळ रेषा टीप मारलेली आहे त्यामध्ये व्यवस्थित जे पुढचं हुकाचं तोंड आहे ते व्यवस्थित तिथे घालून घ्यायचं आहे. इथे बघा या पद्धतीने हुक आपल्याला मध्ये, अ, जी टीप मारली तिथे लावून घ्यायची आहे.
इथे बघा आपण पाचही हुका आपल्या बसवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कापड सरळ करून घ्यायचं. इथे बघा आपल्या हुका छान अशा मस्तपैकी बसून झालेल्या आहे. आता कापड आपल्या आतल्या बाजूने व्यवस्थित जशी हुकपट्टीचा आपण नॉर्मल हुकपट्टी लावतो त्याचं कापड आतल्या बाजूने घेऊन टीप मारतो त्या पद्धतीने व्यवस्थित टीप मारून घ्यायची. आता वरच्या बाजूचं जे जास्त कापड आहे ते कट करून घ्यायचं. खालच्या बाजूचं कापड आपण दुमतून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही हुकाची फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि हुका पण खूप छान बसलेल्या आहे आपल्या ब्लाऊजच्या. खूप सोपी पद्धत आहे, कुठल्याही प्रकारची सुई धाग्याची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत आपण मशीनवरच हुका बसवू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.